यंदा पॅरिस ऑलिम्पिक गाजवलं ते विनेश फोगाटनं. भारताची ही धाकड कुस्तीपटू सुवर्णकन्या ठरणार होती, मात्र नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. ऑलिम्पिकमध्ये अपात्र ठरल्यानंतर आता कुस्तीला कायमचा अलविदा करण्याचा निर्णय विनेशनं घेतलाय. त्यामुळे एकशे चाळीस कोटी भारतीयांना कसा धक्का बसलाय बघूया एक रिपोर्ट. कुस्ती जिंकली, मी हरले. आई समान कुस्तीला लाडक्या लेकीचा निरोप. विनेश फोगाटची निवृत्ती, भारतीयांना धक्का. आई कुस्ती जिंकली, मी हरले. माफ करा, तुमचं स्वप्न, माझी हिंमत, आता सगळं काही संपलंय. यापेक्षा जास्त ताकद उरलेली नाही. अलविदा कुस्ती दोन हजार एक ते दोन हजार चोवीस. मी तुम्हा सर्वांची कायम ऋणी राहीन. माफी. कुस्तीपटू विनेश फोगाटचं हे भावनिक ट्विट. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये फायनलसाठी अपात्र ठरल्यानंतर कुस्तीला कायमचा रामराम करण्याचा निर्णय विनेशनं घेतलाय. एकशे चाळीस कोटी भारतीयांसाठी लागोपाठ हा तिसरा धक्का आहे. आधी विनेश फायनल खेळण्यासाठी अपात्र ठरली, कुस्तीत सुवर्णपदक जिंकण्याचं स्वप्न भंगलं आणि आता विनेशची निवृत्तीची घोषणा. विनेश फोगाटच्या कुस्ती कारकिर्दीचा असा दुर्दैवी शेवट झालाय. यंदाचं पॅरिस ऑलिम्पिक कुणी गाजवलं असेल तर ते विनेश फोगाटनं. आतापर्यंत एकही सामना कधीही न हरलेल्या जपानी महिला कुस्तीपटूला विनेशनं आसमान दाखवलं. ऑलिम्पिक फायनलमध्ये धडक मारण्याचा ऐतिहासिक भीम पराक्रम तिनं गाजवला. महत्वाचं म्हणजे अनेक अडथळ्यांवर मात करून संघर्ष करत या जिद्दी मुलीनं ही कामगिरी बजावली. महिला कुस्तीपटूंचा लैंगिक छळ करणारे कुस्ती महासंघाचे अध्यक्ष ब्रिजभूषण सिंह यांच्या विरोधात ही मर्दानी जंतर मंतरवर रस्त्यावर उतरून लढली. तिला कुस्तीमधून बाहेर काढण्यासाठी कुस्ती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पडद्याआडून राजकारण केलं, मात्र तरीही विनेश फोगाटनं पॅरिसपर्यंत मजल मारली. विनेशला मेडल जिंकता आलं नाही, मात्र करोडो देशवासियांचं हृदय तिनं जिंकलं. त्यामुळेच कुस्तीतून निवृत्ती घेण्याचा तिचा निर्णय चाहत्यांसाठी धक्का होता. कुस्तीपटू बजरंग पुनियानं सोशल मीडियावर पोस्ट केली आहे, विनेश तू हरलेली नाहीस, तुला हरवण्यात आलंय. आमच्यासाठी नेहमीच तू विजेता राहशील. भारताची बेटी आहेस तू, भारताचा अभिमान आहेस. अशा शब्दात बजरंगनं तमाम भारतीयांच्या भावनांनाच मोकळी वाट करून दिली आहे. जंतर मंतर ते पॅरिस ऑलिम्पिक, विनेश फोगाटचा संघर्ष संपूर्ण जगाने पाहिला. व्यवस्थेकडून झालेला अन्याय, व्यवस्थेकडून झालेला अपमान हे सगळं सगळं मागे टाकून मेहनतीच्या जोरावर विनेशनं आपल्या कर्तृत्वानं सडेतोड उत्तर दिलं. कुस्तीच्या आखाड्यातून विनेश नावाचं हरियाणवी वादळ आज निवृत्त झालं. मात्र विनेश, तू चॅम्पियन आहेस, सगळ्यांसाठी प्रेरणा आहेस आणि तमाम एकशे चाळीस कोटी भारतीयांचा अभिमान आहेस. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.